असणं आवश्यक आहे.
हा,
सात बाराला बी सोलार घ्यायसाठी बोर किंवा विहिरीची नोंद आवश्यक इतर अधिकारमध्ये ती नोंद घ्यायची बंद केले.
का नोंद घ्यायला काय अडचण?
ते जमाबंदी आयुक्तांना साईट बंद केली होती, त्याचं डेव्हलपमेंट चालू होती, त्यामुळं एक महिना झाला बंद होती.
अरे पण ह्यांचा काटा कसा निघायचा पुन्हा?
मी पैसे भरले.
जे दोनशेवर आहे त्याच्यावर तर निघू दे की.
त्यांना काय विषय आहे दादा?
नाही, माझं तर विहिरीच आहे दादा, विहिरीच्याला सुद्धा नोंद करून दिली नाही.
विहिरीच्याला काय हरकत आहे नोंद करून?
नाही दादा, त्यांना काय विषय आहे, ई पीक पाणी जे आपण करताय, ई पीक पाणीमध्ये जो पीक पेरा असतो आपला, त्यात कायम पडमध्ये एक गुंठा क्षेत्र नोंदवून सिंचनाचे साधन इंधन विहीर जरी ठेवली तरी काही कंपन्या ज्या सोलारच्या आहेत त्या ते ऍक्सेप्ट करतायत, तर ते त्यांचं म्हणणं आहे की काही कंपन्या करत नाहीत ऍक्सेप्ट.
सांगा ह्याच्यावर तुम्ही आता. सांग, बसूनच सांग, बसून सांग. हे आई काय म्हणते?
आपण जी ई पीक पाणी करतो त्यांना मी बोललेलो आहे, तरी पण सगळ्यांसाठी सांगतो. आपण जी ई पीक पाणी करतो त्यामध्ये एक वर्षासाठी समजा तुमचं बोर असू, विहीर असू, एक गुंठा जमीन कायम पडमध्ये नोंदवून त्या ठिकाणी इंधन विहीर किंवा बोरवेलची आपण नोंद करावी. आणि त्यातल्या तर काही सोलार कंपन्या त्या ऍक्सेप्ट करत आहेत, मोस्टली एक साठ सत्तर टक्के कंपन्या ऍक्सेप्ट करत आहेत. थोडी रिक्वेस्ट केली त्या कंपनीला आपण, तर तो जो पीक पेरातली आहे एवढंच आहे की इतर अधिकारात नाही आता खाली पीक पेरात येईल, पण ते सात बारावरती येईल ना नोंद, त्यामुळे ती ग्राह्य धरली जाऊ शकते.
पण त्यांनी म्हणते तसं काही कंपन्या ग्राह्य धरणार, अजून डबल सात बारा अपलोड करा म्हणून मेसेज पडला.
नाही नाही, कंपनीचा विषय नाही आहे तो. देख, तो विषय जो आहे त्याला अप्रुव्हल अप्रुव्हल आम्ही देतो, त्याच्यात कंपनीचा काही विषय नाही आहे.
नाही, बसा बसा बसा, द्या त्यांना, बसा.
ते अर्ज जे आहे त्याची छाननी आमच्या मार्फत होती आणि पूर्वी आम्हीच करत नव्हतो, पण जेव्हा तलाठ्याने सांगितलं की आम्ही आता नोंदी घ्यायचं बंद केलेलं आहे,
पण आता करायला लागलो.
हम्म.
त्याच्यामुळे आम्ही आता त्याच्यावरती तुमच्या नोंदीवरती ग्राह्य धरून आम्ही द्यायला लागलोय आता.
ठीक आहे, अजून एक बोलायचं होतं दादा.
हा थांबा की, पहिला खटका तरी भेटला की.
हा, ते कॅनल एक माकणी डॅमचं ते त्या संदर्भात बोलायचं होतं.
हा, पुढचा
थोडी ब्लॉक झालंय ते, त्यामुळं आता काय होलं, इथं गावात बी पाणी येतंय आणि त्याच्या असं उताराला जेवढी तो शेतकरी आहे आम्ही त्या कॅनलचं पाणी त्या शेतात जातं.
आलं का इरिगेशनचं?
हो,
या इकडं, इकडं पुढे या. तुमच्याकडे जा, इकडे इकडे मुरे. त्यांचा प्रश्न लक्षात आला का तुमच्या?
बंदच आहे ना, नोंदच बंद आहे.
तुमच्याकडे आहे ना, सांगा.
हे रस्त्याचा आणि शेतकऱ्याचं बी काही पाणी कॅनलमध्ये आहे आणि कॅनलमध्ये पाणी जास्त झालं की गावात बी घुसायले. आणि आता हे समजा कॅनल चालले, त्याच्या खालचे जेवढे शेतकरी आहेत मग त्याच्या खाली समजा दोनशे चारशे एकर जी बी जमीन असेल त्याच्या पूर्ण रानातून पाणी आलं. आता हे जसं नदीकाठचं झालंय तशीच आमची बी- आम्ही मोपवर आहोत पण आमचं पूर्ण शेतातून पाणी व्हायले.
वडाला वडाला पण कॅनलचं ना, त्या त्या कॅनलच्या हे गावाच्या हद्दीतलं जे कॅनल आहे का, तर तो जरा खचला आता या पावसात. आणि त्या कॅनलवर पुढं त्या कॅनलवर पुढं काय केले लोकांनी, कॅनलवरच्या लोकांनी अतिक्रमण करून म्हणजे झाडं झुडपं त्यात टाकले.
पण सध्या
आणि कॅनल बंद असल्यामुळं, कॅनलला पाणी न आल्यामुळं, कॅनल बंद असल्यामुळं.
एक मिनिट, असलं काहीतरी सांगता. कॅनल तुमच्या मालकीचा आहे, तुमचा अधिकार आहे. तुम्ही त्यातली झाडं झुडपं काढून त्यातला पाण्याचा प्रवाह रेग्युलेट करणं अपेक्षित आहे का नाही? समजा कुठं खचला असेल तर त्याची दुरुस्ती कोण करावी लागेल? मग कधी करणार आहो?
आता पाऊस थांबल्यावर करावं.
मग पा-
जात नाहीत आता. नाही, गावाच्या हद्दीतला कॅनल.
गेल्या वर्षी पंधरा ते वीस घरामध्ये पाणी शिरलं होतं. मी स्वतः तिथं मुरुम टाकला आणि पाणी थांबवलं. आता बी अजून तिथूनच फुटा लागले आणि गावामध्ये वीस पंचवीस घरामध्ये पाणी शिरलं.
आता शंभर घरांनी पाणी गेलं ह्या मागं.
आता ह्या खचलेल्या कॅनलच्या बाबतीत तुम्हाला आधीही कल्पना दिली, ती काम झालं नाही. आता कल्पना आहे, ही नेमकं काम कधी होईल, कसं होईल हे सांगा.
आता हे कॅनलचं काम आता पाऊस थांबला गेले की तात्काळ करू. आता मशीन जाण्याची वगैरे अडचण येते.
तिकडलं कॅनलचं तोंडावर मोकळं करावं लागतं.
एक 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 मिनिट, ती मोकळं करायचंय का बांधायचंय ते बघतील की. आपण सगळं असताना आपल्या जीवाला का करून घ्यायचं? इंजिनियर आहे, त्याला कळते की त्याला शासन पगार देते एवढं मोठं, पगार येतो त्यांची ते करतील की. तुमचा नंबर सांगा ना. घ्या नंबर.
शेळके.
या की शेळके साहेब, घ्या घ्या नंबर त्यांचा. नाही नाही, ह्यांचा घ्यायचा.
हा, मी सांगतो की.
तुमचा नंबर ह्यांना आणि ह्यांचा नंबर तुम्हाला.
सत्तर सहासष्ट एक्केचाळीस दोन हजार एक. नाव?
अरे एवढं सांगड घालून चाललो मी, काय कच्चा आहे का बेटा? तीन लाख तीस हजार ईड आहे ती का लोक मला म्हणून हा हा, त्यांना बी माहिती आहे मला कसं असतं ते.
नाव?
इथं काय काय
माझा चौऱ्याण्णव बावीस चौऱ्याण्णव बावीस नव्वद एकवीस डबल झिरो.
तुझ्या ध्यानात आलं का ते करीत नाही तर त्याच्या मागं राहायचं नाही. त्यानं नाही केलं की मला सांगायचं.
नांदुर्गा नांदुर्गा रोड पासून पाणी येतं कॅनलचं आमच्या शेतात, साऱ्या शेतकरी नांदुर्गा रोड.
आणि-
दुसकीतकं पाणी आहे सरपंचाला, उपसरपंचाला, साऱ्याला सांगितलं. दुसकीतकं पाणी आता
ती कोणता आहे, ती कोणाकडे आहे?
तो त्या लोहाराचा दोन भाऊ.
त्यांना बोलवतो मी, मोरे साहेब.
कुणाकडं आहे ते तुम्ही बघायचं.
ठीक आहे.
त्या माणसाचं काय अडचण आहे, ज्याच्याकडे आहे त्याचं एक
दुष्कीचं पाणी आहे पूर्ण.
अण्णा करतो.
त्या कॅनलच्या संदर्भात ज्याची जबाबदारी आहे त्यांचा नंबर तुम्ही ह्यांना द्यायचा आणि ह्यांचा नंबर तुम्ही त्यांना द्यायचा. आणि ह्याच्या बाबतीत काय करायला लागलेत काय नाही ते ह्यांचा फोन आला की त्यांनी उचलून सांगायचं. जवळ होत नाही तवर ह्यांनी त्यांना फोन करायचा, आणि जर नाहीच केलं त्यांनी तर कुणाला करायचा पुन्हा? मला. एवढं करून द्यायचं ते तुमचं आहे.
हा, दुष्कीचं पाणी आहे सरपंचाला, उपसरपंचाला साऱ्याला मी शिकणार
सांगितलंय मी बी
हे कॅनल म्हणजे भीक नको पण कुत्रावर झाला दादा. ही
दुष्कीचं पाणी आहे, चिपटभर माल निघायसारखं नाही, दुष्कीचं पाणी आहे.
एवढं वाईट परिस्थिती कशी हो?
उन्हाळ्यात थेंब येत नाही आणि पावसाळ्यात काय नाही.
एक लक्षात घ्या, कॅनल जर तुमचा ही झाला असेल, खचला असेल, फुटला असेल आणि सगळं पाणी जर एका शेतकऱ्याच्या शेतात गेल्यावर त्याला कसं पिकल?
चार एकर पूर्ण पाणी आहे, कुण्या बी कर्मचाऱ्याला बघायला चिपटभर माल लोक
मग तुम्ही तुम्ही ताबडतोब ती करून घ्या, ज्याच्याकडे आहे त्यांना सांगा, ह्यांना त्यांना बोलणं बी करून द्या. हा सांगा तुमचं काय
नंबर नाही. उपसरपंच नंबर घ्या आमच्यातर्फे, या नंबर घ्या या.
सांगितलं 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 तुमचं. बसा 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 सांगितलं, बसा बसा.
तीच विषय आहे की
मिटलं मिटलं.
मग फक्त त्यांच्या मागणीला तुमचं समर्थन आहे एवढं म्हणा की फक्त. पुढचं हा
व्हायला जाण्या एस टीला लेकराची येण्या जाण्याची गैरसोय व्हायला साहेब, येण्या जाण्याची गैरसोय व्हायला लेकराची शाळेसाठी.
काय कोणची
एस टी एकच एक एस टी आहे, सकाळी सहाची एस टी आहे,
ज्या गाडीची अडचण आहे, ज्या गाडीची आवश्यकता आहे, जी गाडी तुमची चालू होती पण बंद झालेली आहे, अशी कोणची गाडी आहे, कोणत्या डेपोची आहे, एवढं मला फक्त द्या.
उजनी गाडी आहे.
माझ्या एवढं मला द्या, माझ्या पत्रावर मी डेपो मॅनेजरला आणि डीसीला दोघांनाही पत्र देतो, ती गाडी चालू करून घ्यायला सांगतो मी. फक्त मला सांगा.
आठ दिवसात गावात गाडी आहे दादा.
वय की आता सांगतो. त्यांनी सांगितलं की हवा करून घ्या तीच की.
माझ्या नातीच्या जन्मतारखेचा दाखला देण्याची इथं ग्रामसेवकाला म्हणलं की तू दुसराच कागद कमी आहे म्हणून सांगते.
कोण दिना? कुठं आहे ग्रामसेवक? कोणचा कागद कमी आहे? नाही नाही, मग नोंद त्यांची दवाखान्यात असेल ना. जन्म कुठं झाला नातीचा?
हिताच झालता दिले की सगळं की दिले कुठं गावात.
पीएससी ला नोंद नाही का? सांगा ते काय करावं लागतंय ते.
बोलवतो त्यांना.
नाही सांगा की इथं आता एवढं इथं एवढं
अ, जन्म जन्मतारखेबाबत अ, नोंद ग्रामपंचायतमध्ये नोंद नसल्यानंतर नवीन अ, नियमावली तयार झाल्यामुळं माननीय तहसीलदार मॅडमकडे प्रस्ताव सादर केल्यानंतर हा ते आम्हीच देतो मॅडम. प्रस्ताव सादर केल्यानंतर आदेश होईल.
किती दिवसात देणार प्रस्ताव तुम्ही? मग द्या की. काय काय कमी आहे
काय कमी आहे म्हणून मी विचार सकाळी ह्यांना सुद्धा उपसरपंचाला सांगितलं.
सांगा की वाचून मग. इतकं अरे तुम्ही ग्रामसेवक कशाला लावले?
याच्यामध्ये ज्यांच्या नोंदी नसतील समजा दवाखान्यामधल्या किंवा ज्यांच्या जन्ममृत्यूच्या नोंदी नसतील तर आता नवीन जी आरनुसार ग्रामसेवकांना नगरपालिकेमध्ये नगरपालिकेला सतरा मुद्दे आम्ही त्यांना दिलेले आहे, पत्रही दिलेलं आहे. त्याचे सगळे अम, प्र- परिपूर्ण प्रस्ताव तुम्ही आमच्याकडे पाठवा. एखाद दुसरं कमी असेल तर मी सुनावणी घेते त्यांची, त्यात विचारते त्यांना काय अडचण आहे. वंशावळ वगैरे तुम्ही स्वयंघोषणापत्रावर दिलं तरी चालतंय, काय अडचण नाही.
सेल्फ डिक्लेरेशन आहे, सेल्फ डिक्लेरेशन. ते ऐकून घ्या, ती माणूस त्या माणसाची क्षमता काय त्यांना कळू शकते का? आपण त्यांना समजून सांगून आपण मार्ग काढला पाहिजे का नाही? तसं नाही. किती पगार आहे तुम्हाला ग्रामसेवक साहेब? आता सत्तर हजार रुपये ठेवून शासन तुम्हाला इथं ठेवायलंय. तुम्ही एक जर दाखला देऊ शकत नसाल आणि मला इथं जर माझा वेळ दहा मिनिटं घालावा लागत असेल तर योग्य आहे का? तुम्ही काय आहे ते मला दोन दिवसात त्यांचं क्लिअर करून द्यायचं कागद घेऊन, त्यांना सांगायचे नाहीत. आणि जी कमी असतील ती तुम्ही मॅडम मॅडमकडे नेऊन प्रस्ताव द्या, त्यांची त्यांनी सुनावून घेऊन त्याच्यावर निर्णय घेतील. आणि दोन दिवसात घे द्या मग माझा नंबर आहे का? नंबर आहे का?
पंच्याण्णव
घ्या.
पंच्याण्णव बावन्न एकाहत्तर.
नंबर आहे म्हणजे तुमच्याकडे, आणि ह्यांचा तुमच्याकडे आहे का?
हाय त्यांच्याकडे हाय हाय.
मग घ्या सांगड घालून जर कनगऱ्याला पी एस सीचं तुमच्या सी एच ओ मॅडमकडं खोकल्याचं सुद्धा औषध उपलब्ध नाही असं लोक सांगायला लागले. त्या थांबत नाही अशी लोकांची तक्रार आहे. त्यांना एवढं सांगा की नोकरी करायची असेल तर व्यवस्थित थांबा, लोकांना सेवा द्या, लोकांची तक्रार आली तर मग त्यांच्यावर कारवाई करा. हा, आता मला आणि काय औषधं काय लागायचे त्यांना विचारा आणि त्या औषधाची पूर्तता करायचं. हा हा मला मला सांगा तेवढं, मला पाठवल्यावर बी सांगा. आणि इथं कोणाचं होतं दवाखाना? नंबर आहे का मोबाईल नंबर तुमच्याकडे? मग कोणापाशी आहे दवाखान्याचं कोण घेतोय जबाबदारी?
घे ती तुझा नंबर आणि त्यांचा तुमच्याकडे घे. हे ह्यांचा गावातल्या माणसाचा एका नंबर दिलो तुम्हाला, ते नंबर लिहून घ्या तुमच्याकडं. औषधं ही सगळे दिल्यावर आणि त्या सी एच ओला समज दिल्यावर सगळे ह्या माणसाला सांगायचं. आणि जर गावात अजून काही सुधारणा नाही झाली तर ह्या माणसाचा तुम्हाला फोन येईल. एवढी समज देऊन जर परत चूक झाली तर मग कारवाई करा त्यांच्यावर. घ्या.
थांब होते आहेत की अजून.
आहे तर आहे तर जरा एक एकाच.
त्याच्या उपर जर पुढच्या पंधरा दिवसात नाही सुधारणा झाली तर ही त्यांना कळवतील, मग त्यांना नोकरीची गरज नाही म्हणून त्यांना डी एच ओ साहेब काय कारवाईची ती करायची ती करून पुन्हा नवीन माणूस देतील.
मॅडमच गुन्हे दाखल करते
अरे आता इतकं सांगितलंय, कुणावर गुन्हा दाखल केला, कशामुळं?
लोकांवर. हां, ते काय आमच्या चुलत्यांवर काय औषध नाहीत म्हणले, काय तर बोलाबोली झाली की लगे डायरेक्ट पोलीस स्टेशनला फोन करून वाकडं बोलते आहे मग.
ते आहेत का इथं? त्यांना बोलव समोर असतील तर. अरे तुम्ही तुम्ही असं का करता हो? तुम्हाला करायची नाही का सर्व्हिस? तुम्हाला सर्व्हिस करायची नाही का? मग नीट करायची. ती पुन्हा तक्रार मला चालणार नाही. तुमच्या कुणाच्या वयाच्या आहेत ती? तुमचे वडील जर आले तुम्ही त्यांना तसंच करणार का? करणार का असं?
नाही सर, ते मला पण उलटं बोलले होते.
उलटे बोलले तर आपण त्यांच्या पुरीच्या वयाचं ऐकून घ्यावं लागेल. आपण ऐकून तर घ्या, आपण पुरीच्या वयाचे आहे. आता मला इतकी उलटे बोलतात मग मी काय करू?
नाही सर, तुम्ही इथं राहतात का नाही म्हणले.
नाही राहायलाच पाय. ऐका ना
ते ते म्हणले की मला, तू कशी ड्युटी करते, मी आमदार खासदारला सांगतो आणि तुझी ड्युटी काढून टाकतो, तुला नोकरीवर काढून टाकतो, असंच बोलले सर.
एक मिनिट, एक मिनिट. ही कधी चालू झाला वाद?
हे हां, ते मी काहीच बोललेले नाही.
त्यांना जे आवश्यक असेल ते औषध, त्यांना जे आवश्यक असेल, ऐका तरी, त्यांना जे आवश्यक असेल तो उपचार त्यांनी केल्यावर तुम्हाला काय बोलायचा संबंध येतो त्यांचा? तुम्ही त्यांच्या सेवा देण्यात त्यांच्या त्यांची तुम्ही तुम्ही तरी सेवा देण्यासाठीच आहे.
बोलले सर ते.
तुम्हाला किती पगार आहे? किती आहे? मग पंचवीस हजार रुपये पगार कशासाठी दिले तुम्हाला सरकार? यांच्यासाठी दिले ना. मग त्या लोकांची सेवा केली पाहिजे ना आपण तरी.
ते पण थोडंसं बोलले.
आपण आपण समजून घ्यायचं. आपण कसं आहे, आपण सर्व्हिस सेक्टरमध्ये आपण त्या माणसाला समजून घ्यावं लागेल. आणि विनाकारण कोण माणसं तुम्हाला बोलणार नाही. त्यांचा तुमचा काय बांधाला बांध आहे का, जुनी दुश्मनी आहे का काय, मग कशामुळे बोलल माणूस? आपण व्यवस्थित बोलायचं आणि सरकारी अधिकाऱ्यानं लोकांशी बोलताना सौजन्यतेनं बोलायचं. माजुऱ्यासारखं बोलला तर ते चालणार नाही अजिबात नाही. आता तुम्ही महिला आहेत म्हणून मी अतिशय संयमानं सांगितलं, तुम्ही असं बोलायचं नाही. तुम्ही व्यवस्थित सांगा, तुमच्या वडिलाच्या वयाचे आहेत, समजा त्यांचं काय चुकत असेल तुम्ही आम्हाला सांगा, तुमच्या वरिष्ठाला सांगा, आम्ही त्यांना समज देऊ. तुम्हाला त्यांच्याकडनं काय मदत पाहिजे असेल, तुम्हाला तुम त्यांच्याकडनं काय राहावी होती आम्हाला एकदा कल्पना द्या ना.
तुम्हाला जसं त्यांच्यावर गुन्हा दाखल करायचा अधिकार आहे तसं तुम्हाला सर्व्हिस मधनं काढायचा अधिकार आहे. मग आम्ही करायची का? तुम्हाला एक संधी मी द्यायला सांगितले डीएचओ ला, तिथून पुढे ही तक्रार नाही नाही आली पाहिजे आणि ती तुम्ही काळजी घ्यायची. चला पुढं ते औषधं पण तुम्हाला देतो म्हणले सगळे उद्या डीएचओ, तुम्ही डीएचओशी बोलून घ्या.
गावातला वायरमॅन वायरमॅन गावातला आहे का? चढाय उतराय दोनशे रुपये घेते, उतरा चढाय पोलवर, शेतात घरी बोलवा, शेतात बोलवा त्या वायरमॅनला. ते हेल्पर आले ते गावातले.
आहे का परमनंट आहे का?
परमनंट नोकरी शेजारचा टाकळीचा ऐकलं ते.
द्यावं हाकलून ही सगळी.
हो, आणि त्याला फोन केला की दोन तीन दिवस लाईट नसते इथं, आणि हेल्पर आहे ते गावातले.
परमनंट नोकरी आहे म्हणून तर ही माझा आहे असा
उतराय दोनशे, चढाय पाहिजे दोनशे रुपये घेते पोलवर.
परमनंट असेल, सत्तर ऐंशी हजार पगार असेल, ही पाच दहा हजारावर पोरग ठेवला असेल.
आठ हजार एक दोन माणसं फक्त गावात सांभाळते, पाजून आणते देते. दोन माणसं फक्त सांभाळते गावातले.
कोण आहे लाईनमन आहे का? ए लाईनमन
माणसाला ओळखते, बोला टिरीनं बोलते विचारायला की
बोलवा लाईनमनला इकडं मोरी. ए ते दोनशे रुपये का घेते?
ती शेत ती शेत्या करायला आमच्या गावात शेतकऱ्याचे पैसे गोळा करून सहा सहा लाखात
तो पहिल्यांदा जी हेल्पर ठेवलाय ती बंद कर. तुझ्या जण होती का नोकरी? तुझ्या तू करायची. मला जर तक्रार आली, माझा नंबर लिहून घ्या तुम्ही, सत्त्याण्णव चौसष्ट झिरो नऊ सोळा नव्याण्णव.
आहे का?
मला फोन करून सांगायचं पुन्हा ही नोकरी कशी करते ती बघ अजिबात. आणि ती शंभर चढायला आणि उतरायला शंभर का?
दोनशे दोनशे घेते, दोनशे
ती जेवढे पैसे घेतले तेवढे पगार झाले ह्यांना आणून द्यायचे.
चढाय दोनशे, चढाय दोनशे चारशे रुपये घेते.
किती बाऱ्या घेतले?
दोन तीन वेळेस घेतले त्यानं.
सहाशे रुपये आणून द्यायचे ह्यांना. आणि ह्यांनी नाही दिले तर मला फोन करा पुन्हा.
हो.
चल,
दादा, आमचा ते जुना पाटवाचा रस्ता इतकं लेंडी जायला यायला येत ना, आता कुठे इतकं पाणी व्हायलंय.
नंबर आहे का त्या रस्त्याला?